नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या 11 तारखेला तांबवे येथे ओपनचे मैदान होत आहे आणि या मैदानावर महाराष्ट्रातील सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. एक दुसरे बैल वगळता सर्वच बैल या उद्याच्या मैदानावर म्हणजे तांबवे मैदानावर हजर असणार आहेत. तर मित्रांनो, 2-4 दिवसापासून अगोदरपासूनच बकासूर बैलाच्या पैऱ्याविषयक या मैदानाच्या चर्चा आहे. पैऱ्याविषयकच आपण पाहणार आहोत, एक आपला अंदाज आहे. तर मित्रांनो, या अगोदर कोणी सांगत होते की रिंगी छकडीवाला नाशिकचा लखन हा बकासूरचा पैरा असू शकतो, परंतु ते निव्वळ चुकीचे होते. त्यानंतर कोणी सांगत आहे हल्ली की शिरसवडीची रायफल आणि बकासूर यांचा पैरा आहे. त्यानंतर तांबव्याचा सर्जा आणि बकासूर यांचा पैरा या तांबवे मैदानावर असण्याची शक्यता आहे. आणि आता शेवटला सांगत आहेत की सप्तहिंद केसरी सुंदर आणि बकासूर हा उद्याचा बकासूरचा पायरा असणार आहे. तर मुख्यतः पाहूया आपण उद्या नक्की मैदानावरच आपणास पाहावयास मिळणार आहे की बकासूरचा नक्की पायरा कोणता आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा हा बलमा असण्याची शक्यता सर्वत्र वर्तवली जात आहे, परंतु पाहूया सर्जाचाही पायरा आयत्या वेळेला बदलत आहे की काय. परंतु बकासूर शिरसवडीची रायफलबरोबर पळू शकतो. धन्यवाद, भेटूया पुढील.